संजयनगरमध्ये बायको व आईवर एकानं चाकूच्या मुठीनं केला हल्ला. सांगली शहरातील संजयनगरमध्ये पत्नी आईशी भांडण करणाऱ्या समजावून सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या संदीप सहदेव झिटे, वयवर्ष 31, राहणार पाटणे प्लॉट, दत्त मंदिराच्या पाठीमागे यांच्यावर अक्षय नामदेव शिंदे, वयवर्ष 28, राहणार पाटणे प्लॉट यानं चाकूच्या मुठीनं हल्ला केला. याबाबत संदीप यानं संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय शिंदे हा दारूच्या नशेत पत्नी व आईशी मोठमोठ्याने आरडाओरड करून भांडण करत होता. त्यावेळी संदीप यांची दोन्ही मुले घराबाहेर खेळत होती. भांडणात दोन्ही मुलांना काही इजा होऊ नये म्हणून त्यांना आणण्यासाठी संदीप बाहेर गेला. त्यावेळी अक्षय हा हातात चाकू घेऊन दोघींशी भांडण करत होता. संदीप यानं त्याला कशाला भांडण करतो असं म्हणून मुलांना घरामध्ये घेऊन जाऊ लागला. तेव्हा अक्षय यानं त्याला शिवीगाळ केली. तसेच पळत येऊन तो त्याच्या अंगावर धावून गेला. संदीपनं त्याचा चाकू घेतलेला हात पकडला. दोघांमध्ये झटापट झाली. यावेळी अक्षय यानं चाकूच्या मुठीनं दोन वेळा संदीपच्या डोक्यात मारलं, त्यामुळे तो जखमी झाला. त्यानंतर अक्षय निघून गेला. संदीप यानं याबाबत संजयनगर पोलिसात तक्रार दिली आहे.